या ठिकाणी आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन होणार आहे. तर आपण आपल्यापैकी किती जण कीर्तिकर साहेबांना ओळखतात याची मला माहिती नाही, पण कीर्तिकर साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली मुंबईमध्ये पहिल्यांदा केली. महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळत नव्हता. उत्तर भारतीयांचं वर्चस्व वाढलं होतं, दाक्षिणात्यांचं प्राबल्य वाढलं होतं. त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी उठाव लुंगी आणि बजाव पुंगी ही पहिली घोषणा दिली आणि एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना केली. इतिहास सांगण्यामागचं कारण एवढं आहे बांधवांनो भगिनींनो, शिवसेनेची ज्यावेळी स्थापना झाली त्या पहिल्या दिवसापासून शिवसेनेत असणारं हे आपलं व्यक्तिमत्व, शिवसेना प्रमुखांना खंबीर त्या ठिकाणी त्यांनी साथ दिलेली आहे. तीस तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट ला शिवतीर्थावर शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला आणि त्या दसऱ्या मेळाव्याला सन्माननीय कीर्तिकर साहेबांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. शिवसेनेच्या पहिल्या सत्तेमध्ये सन्माननीय कीर्तिकर साहेब हे मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. चार वेळा त्यांनी आमदारकी जिंकलेली आहे, दोन वेळा ते खासदार झालेले आहेत. खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षापूर्वी शिवसेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख देखील ते होते. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आमच्यासारखी मंडळी आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तसं पाहिलं तर शिवसेनेचा एखादा आमदार कधी तर निवडून यायचा, पण दोन हजार चौदा साली सन्माननीय कीर्तिकर साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सहा आमदार निवडून आणले आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेची ताकद वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, पण आपल्या नेतृत्वाला ते कधी दिसलं नाही. राज्यामध्ये कीर्तिकर साहेब कोल्हापूर जिल्ह्याने साठ टक्के उमेदवार निवडून दिले होते. मी थोडं याविषयी आज येणाऱ्या या ठिकाणी पक्षातले सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खऱ्या अर्थानं आम्हालाही हा निर्णय घेणं भाग का पडलं? जी व्यक्ती सन्माननीय शिवसेना प्रमुखांच्या बरोबर शिवसेनेच्या स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून आहे, त्या व्यक्तीला ज्येष्ठ नेत्याने एकनाथजी शिंदे यांना पाठिंबा दिला, हे मात्र निश्चितपणे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माझ्यासारखा कट्टर कार्यकर्ता म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोकप्रतिनिधी असो, पदाधिकारी असो, कोल्हापूर म्हटलं की राजेश क्षीरसागर एक समीकरण होतं आणि मग माझ्यासारखा कट्टर कार्यकर्ता एकनाथजी शिंदेच्या बरोबर जातोय, यासाठी निश्चितपणे त्या मातोश्रीच्या नेत्यांनी विचार करण्यासाठी वानवान गोष्ट आहे. खरं म्हणजे काही लोक आपल्यावर आरोप करतात, आपण सर्वजण बावीस जूनला जी आम्ही पहिली मुवमेंट घेतली त्या त्याबरोबर आपण सर्वजण आलेला आहात. कीर्तिकर साहेबांना मी या ठिकाणी सांगेन की आज देखील कीर्तिकर साहेब, आज शिवसेना मुंबई पाठोपाठ कोल्हापुरात, ठाणे कोल्हापुरात होती, आज देखील तीच परिस्थिती आम्ही या ठिकाणी कायम ठेवलेली आहे. हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी निश्चितपणे आज जर दुसऱ्या पार्टीकडे बघितलं, दुसऱ्या दुसऱ्या गटाकडे पाहिलं तर त्या ठिकाणी कोणी नाही म्हटलं तर असं चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांचे जे विचार होते, शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे जर मला काँग्रेससोबत जावं लागलं तर मी माझा पक्ष बंद करेन. आणि मग खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेनी घेतलेली भूमिका ही योग्य आहे का नाही, तर निश्चितपणे योग्य होती. आणि म्हणून आपल्याला बांधवांनी ही भूमिका घेणं भाग पडलं. तर म्हणजे या ठिकाणी या बाबतीत सन्माननीय कीर्तिकर साहेब बोलतील नाही बोलतील तो त्यांचा प्रश्न आहे, पण आज या ठिकाणी ज्येष्ठ नेते आल्यानंतर शिव आपला एक कौटुंबिक मेळावा असल्यामुळं, आज या ठिकाणी बाहेरचं कोण नसल्यामुळं निश्चितपणे काही गोष्टी आम्ही आजपर्यंत बोललो नव्हतो पक्षाच्या बाबतीत, पण मी पहिल्यांदा आज या गोष्टी बोलतोय. खऱ्या अर्थानं सहा आमदार आले असताना कीर्तिकर साहेब आम्ही पाहत होतो अनेकांना पदं दिली गेली, पण आम्ही आमची मागण्याची सवय नव्हती म्हणून आम्हाला काही दिलं गेलं नाही. खऱ्या अर्थानं सहा सात टक्के आमदार या ठिकाणी निवडून आणलं असताना एखादं मंत्रिपद कुणाला दिलं गेलं असतं तर जिल्ह्यामध्ये परत एकदा शिवसेना मोठ्या ताकदीने आम्ही उभी केली असती. दोन हजार एकोणीसला आमचा तीन जणांचा पराभव झाला, पाच जणांचा पराभव झाला. पण पक्ष नेतृत्वानं कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची असती, अशी परिस्थिती कधी आम्हाला दिसली नाही. खऱ्या अर्थानं जरी आज ते चुकले असतील तर आपल्या सर्वांचं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आपण सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या बरोबर ज्यांनी काम केलं ते आज मला वाटतं की या राज्यातले ज्येष्ठ नेते म्हणून आपण कीर्तिकर साहेबांच्याकडे पाहिलं पाहिजे. कीर्तिकर साहेबांनी देखील आज एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं आपली भूमिका निश्चितपणे चुकलेली नाहीये. आता पुढच्या काळामध्ये ही निवडणूक निश्चितपणे आपली एक परीक्षा आहे. मी कीर्तिकर साहेबांना एवढंच सांगतो की गेल्या काही वर्षामध्ये आपण या ठिकाणी संपर्क प्रमुख आलेला होता त्यावेळी होता, त्यानंतर शिवसेनेची कमानी वाढतच चाललेली आहे. निश्चितपणे होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कोल्हापूर लोकसभेचा आमचा उमेदवार आणि निश्चितपणे भरघोस मताने आम्ही निवडून आणू, एवढी मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.